पुणे जिल्ह्यातील मावळ तालुका म्हणजे निसर्गाने उधळण केलेला कृषी संपन्न असा सधन तालुका. या विभागात मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते आणि याच पारंपरिक भात शेतीच्या जोरावर मार्केटिंगचे प्रभावी तंत्र अवलंबून संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी राईस नावाने सुप्रसिद्ध असणारे व आपल्या चविष्ट तांदळाच्या चवीने खवय्यांच्या जिभेवर अधिराज्य करणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्रवीण अनंता घारे. वडील पारंपरिक भात शेती करायचे, पण याला फाटा देत मुलगा प्रवीण घारे यांनी या व्यवसायाला आधुनिकतेची जोड दिली. त्यांनी सुरू केलेला तांदूळ विक्री व्यवसाय आज संपूर्ण महाराष्ट्रासह परराज्यात पोहोचला. सुवासिक मावळ इंद्रायणी तांदूळ सेमी पॉलिश, हातसडी सुवासिक इंद्रायणी तांदूळ, शेतकरी वाडा कोलम कमी पॉलिश तांदूळ, मावळ शेतकरी आंबेमोहर तांदूळ आणि खपली गहू तसेच गावरान ज्वारी आणि बाजरी मोठ्या प्रमाणात विक्रीला जाते. व्यवसायात सातत्य, प्रामाणिकपणा, दर्जा यामुळे हजारो रुपयांच्या उलाढालीत सुरू झालेल्या व्यवसायाचा आज वटवृक्ष झालाय. शेतकरी राईस हा ब्रँड होऊन लोकांच्या घराघरात पोहोचलेला असून आज करोडो रुपयांची उलाढाल या व्यवसायातून होत असून भविष्यात महाराष्ट्रासह परराज्यात शेतकरी राईस या ब्रँडने प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रवीण घारे यांचा मानस आहे.
नमस्कार, मी दत्ता घाडगे. आज आहे पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात. मावळ तालुका हा कृषी संबंधाने नटलेला तालुका, निसर्गाची उधळण केलेला हा मावळ तालुका. आणि आज मावळ तालुक्यातील भात शेती ही महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. याच भात शेतीला, पारंपरिक भात शेतीला नवीन उद्योजकतेची तोड देऊन या भागातील प्रवीण अनंता घारे या युवकानं आज शेतकरी राईस या नावानं आपला जो भात आहे, मावळ तालुक्यातला भात आहे, तो महाराष्ट्राच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवलेला आहे. आणि या संदर्भात आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत प्रवीण घारे साहेब. मावळ तालुक्याची खासियत असणारा इंद्रायणी तांदूळ आणि या इंद्रायणी तांदूळाचा शेतकरी राईस या नावाने ब्रँड करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकसित करणारे प्रवीण घारे अं, आपल्या सोबत आहेत. घारे साहेब, आपण या व्यवसायाची सुरुवात कधी केली, या संदर्भात आपल्या प्रेक्षकांना थोडं सांगा.
नमस्कार, मी प्रवीण घारे, फाउंडर इंद्रायणी तांदूळ मावळ पुणे. या व्यवसायाची सुरुवात ॲक्च्युली दोन हजार आठ साली झालेली, परंतु वडील पारंपरिक शेती करत त्याची मार्केटिंग करायची. विशेषतः सांगायचं महत्त्वाचा विषय म्हणजे की त्याच्यामधून होणारं उत्पादन हे अल्प असायचं. एकतर उत्पादन व्यवस्थित झालं की त्याला मार्केटिंग होत नव्हती आणि मार्केटिंग झालं की त्याचे पैसे वेळेत येत कस्टमरचे पोचत नव्हती. तर त्यामुळे आपण ह्या व्यवसायाची सुरुवात एक तेरा वर्षापूर्वी केली.
ह्या व्यवसाय करत असताना तुम्हाला काय अडचणी झाल्या आणि तुमचं शिक्षण काय झालं? या व्यवसायाकडे तुम्ही पहिल्या